40 वर्षाच्या पोराला, 35 वर्षाच्या पोराला एक नाही मिळाली. ज्याले भेटत नाही त्याने एकच करायचं, भगवा कपडा घाल, भगवे कपडे घालायचे आणि हिमालयात निघून चाललं जायचं. कारण की आता होणे एक जप करायचा. मी जपाचा मंत्र सुद्धा देतो. कोणता? मुंजा बाबा की जय. तेच आहे फक्त ज्याचे लग्न नाही झाले ते. अरे 440 करंट माझा, अरे तुला नाही सोसणार, अरे नाद करायचा नाही. अरे
440 करंटईचा,
440 करंटईचा,
440 करंटईचा,
440 करंटईचा,
तुला सोसणार नाही, नाद करायचा
नाही बाईचा, नाद करायचा नाही,
नाद करायचा नाही बाईचा, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही बाईचा, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही.
तुम्ही म्हणता दोनच नवरे केले, दोन नवरे नाही केले बाबा, मी चार नवरे केलेले आहेत. साधी सुधी नाही आहो मी. चार नवरे केले, एक नवरा नाही, दोन नवरे नाही, चार चार नवऱ्याची बायको हो मी. अरे चार नवरे झाले बाई आणि एकाच्या घरी नांदली नाही. काय तुम्ही तर दोनच दोनच बायका म्हणता, तुम्ही दोन बायका तुम्ही करता. अरे आम्ही चार चार नवरे करून बसलो. अरे चार नवरे झाले बाई आणि एकाच्या घरी नांदली नाही. आणि चार नवऱ्यापासून सहा पोरं झाले बाई, चार नवऱ्यापासून सहा पोरं झाले बाई, एका नाही म्हणलं नाही.
वा वा.
सहा पोरापासून 18 नातू झाले बाई, सहा पोरापासून 18 नातू झाले बाई, एकानं आजी म्हणलं नाही. ए वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक मला वेडी म्हणतात. ए वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, बसलेली मंडळी वेडी म्हणतात, ही बसलेली मंडळी वेडी म्हणतात, ही उभी मंडळी वेडी म्हणतात. ए वेडी म्हणतात मला, वेडी म्हणतात, गावातले लोक मला वेडी म्हणतात. पण महाराज तुम्ही तर याच्या सोबत लग्न करसान, पण मी माझे नवरे कोणते? माझे नवरे चार नवरे म्हणजे चार वेद आहेत महाराज. सहा पोरं म्हणजे सहा शास्त्र आहेत, 18 नातू म्हणजे 18 पुराण हे माझा प्रपंच आहे. अरे पोळी केली करपून गेली, अरे कच्चा राहिलाय भात, कवाला भजनात नक्क्या कवाला भरुणात, कवाला भजनात नक्क्या कवाला भरुणात.
कवाला भजनात नक्क्या कवाला भजनात, कवाला भजनात नक्क्या कवाला भजनात.
ए पोळी केली गेली, कच्चा राहिलाय.